उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ताप्याला मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी दाखवले काळे झेंडे जालन्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ताप्याला मराठा कार्यकर्त्यांकडून काळे झेंडे दाखवून तीव्र विरोध करण्यात आलाय भोकरदन नाका परिसरात मराठा कार्यकर्त्यांनी मसाजोग आणि परभणी येथील घटनांच्या पार्श्वभूमीवर तसेच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवार यांच्या नियुक्तीला विरोध दर्शवला अजित पवार यांनी पालकमंत्री पद न स्वीकारता दुसऱ्याला मंत्र्याला ही जबाबदारी सोपवायला हवी होती त्यामुळे अखिल मराठा महासंघाच्या वतीनं असं मत मराठा आंदोलनाचे नेते अरविंद देशमुख यांनी व्यक्त केलं या आंदोलनाद्वारे मराठा समाजानं आपला रोष व्यक्त करत सरकारच्या धोरणांवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे आज जालना येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे विविध कामानिमित्त आले असताना मत्साजोग बीड येथील घटना घडली त्या घटनेच्या पार्श्वभूमी त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाला न्याय मिळावा या मागणीसाठी आताच नुकताच आम्ही जनाक्रोश मोर्चा काढला त्यानंतरही त्या ठिकाणी अनेक नेते सर्वपक्षीय नेते येऊन गेले आणि त्या जिल्ह्यात त्या कुटुंबाला पाहिजे तसा न्याय कुठल्याही पद्धतीचा मिळाला नाही त्याचा निषेधार्थ आम्ही मोर्चा काढला आणि आज आले असताना त्यांना काळे झेंडे दाखवले त्याचं कारण असं ज्या बीड जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे अजितदादा पवार यांनी स्वीकारलं सर्वप्रथम अजित पवार यांनी पुणे जिल्ह्यात कोयता गँग रेती गँग वाळू माफियाची गँग जमीन हडपणाऱ्यांची गँग जे मुळशी पॅटर्न सारखे पिक्चर आले असा पुणे जिल्हा गुंडामुक्त गुंडायुक्त केला अशा गुंडायुक्त शहराला सुधरू शकले नाही आणि आधीच या बीड जिल्ह्यामध्ये असं वातावरण तापलेलं आहे दोन जातीमध्ये ते निर्माण करण्याचं आणि राजकीय वातावरण विभाजनी मताची करण्यासाठी हे जे लोक अग्रेसर आहे अशांना पाठीशी घालण्यासाठी अजितदादा त्या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले त्याचा आम्ही निषेध करतो आणि धनंजय मुंडे त्याच पक्षाचे मंत्री आहे आणि त्याच पक्षाचे त्या ठिकाणी ते पालकमंत्री झाले असल्याने आमचा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने या गोष्टीला विरोध आहे म्हणून त्यांनी स्वतः पालकमंत्री पद न घेता ते दुसऱ्या पक्षाच्या मंत्र्याला पालकमंत्री द्यायला पाहिजे अशी आमची आपल्या मार्फत इच्छा आहे त्याकरता आम्ही आज अजितदादा पवार यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध व्यक्त केला आज काळे झेंडे दाखवायचा आदेश म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये आमचे संतोष अण्णा देशमुख यांची निर्घुण हत्या झालेली असताना आता मोर्चे घडव सर्व जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे निघत असताना त्या निषेधार्थ अजितदादा इथं आले बीड जिल्ह्याचे पालकमंत्री स्वीकारलं त्यांनी त्या कारणाने आम्ही कोणत्याही पक्षाचे असो मग सत्ताधारी असो किंवा काही असो त्यांना आम्ही जालना जिल्ह्यात आले असता त्यांना काळे झेंडे दाखवून अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे निषेध व्यक्त केला आणि ह्या नंतरही त्यांनी जर काही हे घेतलं नाही तर ह्याच्यानंतर त्रिव आंदोलन करू सुभाष चव्हाण आज राज्याचे उपमुख्यमंत्री दादा पवार जालना येथे काही उद्घाटन सोहळ्याला आले होते आज म्हणून आम्ही आज अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध केला जाहीर निषेध झेंडेसाठी केला कि त्यांच्या पक्षामध्ये असलेले जे मंत्री धनंजय मुंडे हे ज्या वेळेस कृषी मंत्री होते त्यावेळेस शेतकऱ्यांकडनं त्यांनी हार्वेस्टर साठी आठ आठ लाख बार्शी तालुका सोलापूर पंढरपूर तालुक्यामध्ये अनेक शेतकरी पैसे घेऊन करोडो रुपयाचा अर्बो रुपयाचा त्यांनी त्या ठिकाणी भ्रष्टाचार केला तसे बीड जिल्ह्यामध्ये आतं, जे आतंक ज्या धनंजय मुंडेची जे गुंड आहे त्या गुंडाने जो आतंक त्या ठिकाणी फालून ठेवलेला आणि त्या ठिकाणी संतोष देशमुख यांची हत्या करणं केली अशा निर्गुण हत्या निर्गुण आणि जी सोमनाथ सूर्यवंशी जी हत्या झाली त्यांच्या याच पार्श्वभूमीवर त्यांच्यावर कठोर कार्य करून या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळून देण्यासाठी आम्ही आज मुद्दाम आजीदादा पवार यांना हे काही झेंडे दाखवून त्यांना निषेध केला आणि हे एवढं करून जर आजीदादा पवार यांना जर काही वाटत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये आजीदादा पवार यांच्या विरोधामध्ये किंवा सत्ताधारी पक्षाच्या विरोधात आम्ही मोठं आंदोलन करू